प्रदेश प्रभारींच्या उपस्थितीत काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यासाठी ठरली रणनीती. बुलढाणा, अकोला, वाशिम या तीन जिल्ह्यातील विधानसभेच्या नियोजनासाठी आज 13 ऑगस्टला बुलढाण्यात महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी रमेश चेन्निथाला यांच्या उपस्थितीत काँग्रेसची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री सतेज पाटील, अनीस अहमद यांच्यासह तिन्ही जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, नेते आवर्जून उपस्थित होते. कार्यकर्त्यांकडून आगामी विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज घेतल्यानंतर कुठला उमेदवार विधानसभेसाठी योग्य ठरेल याची चाचपणी देखील आजच्या या बैठकीत करण्यात आली.
त्या जिजाऊच्या भूमीमध्ये 355 कोटी रुपयाचा विकास आराखडा, 1 किलो डाळ, 1 किलो साखर याप्रमाणे 4 सणांसाठी 3 महिन्यापासून खात्यामध्ये पैसे, 3 महिने झाले, योजना बंद केली नाही, खात्यात.